तुम्हाला थंबनेल बघून तर कळालंच असेल की आज आपल्याला नवरोबाचा डब्बा हा अगदी 10 मिनिटात कसा बनवायचा आणि भाजी इतक्या लवकर कशी बनवायची हे आपण आज बघणार आहे. तर हा मसाला करून ठेवा आणि फक्त 10 मिनिटांमध्ये कोणतीही मसाल्याची भाजी तुम्ही अगदी 10 मिनिटांमध्ये बनवू शकता. कमीत कमी 10 भाज्या या मसाल्यापासून तयार होतात. तर मी जयश्री, जयश्री मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. जास्त वेळ न करता आपण रेसिपीला लवकर सुरुवात करू. हा मसाला कमीत कमी 15 दिवस हा जसाच्या तसाच टिकून राहते. तर सर्वात पहिले आपण इथं 1 कप शेंगदाणे घेऊया, जे की आपल्याला लो टू मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजताना आपल्याला गॅस जास्त ठेवायचा नाही, गॅस अगदी मध्यम ठेवायचा, जेणेकरून खरपूस असे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे मी इथं भाजून घेतले. त्यानंतर धने टाकून घ्यायचे 1 वाटी छोटी. हा मसाला मी 15 दिवसाचा बनवून ठेवत आहे. तुम्हाला जर जास्त बनवायचा असेल किंवा घरामध्ये जास्त मेंबर असले तर भाजी जास्त बनवावी लागते, तर तुम्ही याची क्वांटिटी डबल करू शकता. असं काहीच नाही आहे की धने इतके पाहिजे की शेंगदाणे इतके पाहिजे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जर शेंगदाणे जास्त आवडत नसतील तर कमी करू शकता. तर डाळवं घेतलं मी इथे अर्धी वाटी, ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं. भाजताना मी तेल यूज केलेलं नाही आहे. डाळ सुद्धा इथं भाजून घेतली. खोबरं घेतलं एक छोटी वाटी भरून, सुकं खोबरं आहे हे, बारीक कट करून घेतलं आणि हे भाजताना थोडं अर्धा चमचच आपल्याला यामध्ये तेल टाकून घ्यायचं. खोबरं सुद्धा छान भाजून घ्यायचं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. जास्त काळं सुद्धा करायचं नाही किंवा जास्त व्हाईट सुद्धा ठेवायचं नाही. इतपत आपल्याला छान खोबरं भाजून घ्यायचं. तर मी खोबरं सुद्धा भाजून घेतलं, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे मी मोठे मोठे कट करून घेतले. हे आपल्याला छान भाजून घ्यायचे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. याच्यामध्ये सुद्धा अर्धा चमच तेल मी टाकून घेतलं. बाकी जास्त मसाले भाजता वेळेस मी तेल टाकलेलं नाही आहे. एक 2 ते 3 मिनिटं छान कांदा सुद्धा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. हा मसाला अगदी पटकन तयार होते आणि याने वांग्याची भाजी, भरल्या वांग्याची, दोडक्याची भाजी, भेंडीची अशा बऱ्याचशा भाज्या यामध्ये बनवू शकतात आणि टेस्ट सुद्धा खूप छान लागते. सकाळची घाई असते, सकाळच्या घाईमध्ये इतक्या लवकर हा मसाला करणं आणि भाजी करणं शक्य नसते. त्यामुळे जर हा आपण मसाला बनवून ठेवला तर भाजी सुद्धा पटकन होते आणि नवरोबाचा डब्बा सुद्धा पटकन होते. तर कांदा मी छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतला आणि गॅस बंद करून घेतला. त्यानंतर शेंगदाणे थंड झाले होते, त्याचे आपण टरफल काढून घेऊया. अशा हातावर चोळून आपल्याला शेंगदाण्याचे पूर्ण टरफल काढून घ्यायचे.
टरफल मी इथं काढून घेतले शेंगदाण्याचे आणि आपल्याला मिक्सरमध्ये कसा फिरवायचा हा न पाणी टाकता हे सुद्धा मी तुम्हाला आज दाखवते, जेणेकरून आपल्याला मसाला जास्त दिवस टिकवायचा आहे तर यामध्ये आपल्याला पाणी कसंच यूज करायचं नाही आहे. तर सर्वात पहिले धने आणि फुटाणा डाळ ही आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची, छान अशी पेस्ट बनवून घ्यायची याची. हा मसाला वाटताना आपल्याला कुठंही पाण्याचा यूज करायचा नाही. तर बघू शकता अगदी मस्त छान पावडर याची बनवून घेतली मी. ही वेगळी आपल्याला काढायची नाही, यामध्येच बाकीचे मसाले आपल्याला टाकून घ्यायचे. त्यानंतर शेंगदाणे टाकून घेतले, तशाच पद्धतीने शेंगदाण्याची सुद्धा आपल्याला पावडर बनवून घ्यायची. असं केल्याच्याने आपल्याला मसाल्याला पाणी टाकायचं काम नाही आणि अगदी बारीक असा मसाला वाटून तयार होते. त्यानंतर खोबरं टाकून घ्यायचं, असं स्टेप बाय स्टेप आपल्याला हा मसाले टाकायचे. खोबरं सुद्धा तशाच पद्धतीने छान बारीक करून घ्यायचं. बघू शकता अगदी छान बारीक झालं खोबरं किंवा डाळवं असं काहीच राहिलेलं नाही. त्यानंतर लसण घेतला 10 ते 12 पाकळ्या, कांदा आपण थंडा करून घेतलेला तो टाकून घेत आहे आणि 3 काश्मीरी लाल मिरची टाकत आहे. जर लाल मिरची नसेल टाकायची तुम्ही खडी मिरची भाजताना तेव्हा टाकू शकता भाजून. तर मी इथं आज काश्मीरी लाल मिरची यूज करत आहे. तुम्ही नाही टाकली तरी चालते, हा मसाला तसाच बारीक करून ठेवला तरी चालते. तर पण मी थोडी लाल मिरची टाकत आहे, ज्याने कलरसुद्धा छान येते आणि टेस्टसुद्धा छान येते. तर पाणी न टाकता मी छान मिक्सरला फिरवून घेत आहे. मिक्सरला फिरवताना 1-2 वेळेस याला चम्मच फिरवून घ्यायचा, खालीवरी करून घ्यायचा मसाला, जेणेकरून मसाला अगदी बारीक होते आणि यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं काम नाही. यामध्ये मीठ सुद्धा मी टाकलेलं नाहीये, हवं तर तुम्ही टाकू शकता, पण जेव्हा आपण भाजी बनवतो तेव्हा अगदी मीठ टाकतोच आपण. भरल्या वांग्याची भाजी जेव्हा तुम्हाला बनवायची त्यामध्ये अजून थोडासा कांदा जर टाकून घेतला तर भरल्या वांग्याची भाजी सुद्धा खूप छान होते याच्यामध्ये. तर बघू शकता अगदी बारीक असं न पाणी टाकता अगदी बारीक मसाला तयार झालेला आहे. आणि उन्हाळा आहे त्यामुळे मी लवंग वगैरे असा कोणताही मसाला, गरम मसाला यामध्ये यूज केला नाहीये. तर एका डब्यामध्ये काढायच्या अगोदर एका प्लेटमध्ये आपल्याला हा मसाला काढून घ्यायचा आणि पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला हा डब्याला किंवा काचेच्या भरणीला हा मसाला भरून ठेवायचा, जेणेकरून मसाला अगदी जास्त दिवस टिकते आणि खराब होत नाही. फ्रीजमध्ये ठेवून अगदी 15 ते 20 दिवस हा मसाला जसाच्या तसाच राहते. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. मी मस्त राहा, खात राहा. कशी वाटली आजची रेसिपी आणि होते की नाही पटकन नवरोबाचा डबा, तर नक्की ट्राय करा. हा मसाला बनवून अगदी 15 दिवस जशाच्या तसाच राहते.